आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डॉ. दौलतरावजी गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. Taharabad Mona education and welfare society Satana संचालित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय तसेच अंजली इंग्लिश मीडियम स्कूल ताहाराबाद येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त ताहाराबाद गावातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके व लेखन साहित्याचे वाटप करण्यात आले. शिक्षणाशी नाते जपणारा हा उपक्रम उपस्थितांच्या विशेष कौतुकाचा विषय ठरला. या उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे उपस्थित होते. यावेळी त्यांनी मनोगतात सांगितले की विद्यार्थ्यांना आवश्यक शैक्षणिक साधने उपलब्ध करून देणे ही समाजाची सामूहिक जबाबदारी असून अशा उपक्रमातूनच शिक्षणाचा खरा अर्थ साध्य होतो. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सरचिटणीस सौ अंजना गांगुर्डे, सहसरचिटणीस डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच डॉक्टर गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त साहित्य वाटप उपक्रमात सहभागी झालेले सामाजिक कार्यकर्ते निलेश कांकरिया, गजानन साळवे, डॉक्टर नितीन पवार, ग्रामपंचायत सदस्य किशोर साळवे, राजेंद्र साळवे, अजय पगारे, डॉक्टर दिनेश देसले, सरपंच गोराने, तुषार अहिरे, रवी मानकर, वैभव नंदन, कुणाल नंदन यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री मनोहर खैरनार सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ जयश्री वनीस यांच्यासह शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नितीन महाजन, शीतल बच्छाव, सुनीता गायकवाड, चेतन माळी, प्रकाश मोरे, सरला पवार, संगीता वाणी, अरुणा सूर्यवंशी, मनीषा सोनावणे, संजय गर्दे, विकास मानकर, प्रफुल्ल जाधव, चंद्रशेखर महाजन, सुनील निकुंभ, राहुल जाधव, रणवीर जिरे, तीर्थराज खैरनार, अश्विनी जाधव, शीतल राजपूत, वंदना मानकर, मनीषा नंदन, मनीषा पवार, तुषार साळवे, तुषार गवळी, जयश्री भामरे, मयुरी सोनावणे, विकी अहिरे, दिलीप तेलंगे, रोशनी खैरनार, पूनम जाधव, तृप्ती साळवे, विपुल बच्छाव या सर्व शिक्षक शिक्षिकांनी विशेष परिश्रम घेतले. या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्य वाटपामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी उत्साह व सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झालाय. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.